संग्रामपूरचे तहसीलदार प्रशांत पाटील यांच्या धाडसी कारवाईने आज रेती तस्करामध्ये प्रचंड खळबळ माजलेली आहे. मागील काही दिवसापासून संग्रामपूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात अवैध रेती तस्करीला उधाण आलेलं आहे आणि अशातच आज तहसीलदार प्रशांत पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी रेती तस्करांना आळा घालण्यासाठी म्हणून एक धाडसी कारवाई केल्याने रेती तस्करामध्ये प्रचंड खळबळ माजलेली आहे. त्यामुळे अनेक निसर्गप्रेमींनी तहसीलदार प्रशांत पाटील आणि त्यांच्या चमूचे अभिनंदन केलेले आहे. तालुक्यात रेती तस्करीला आळा घालण्यासाठी रेती तस्कर मोठ्या प्रमाणात तहसीलदार आणि यंत्रणेकडे विशेष लक्ष ठेवून होते, परंतु त्या सर्व बाबीला छेद देत आज खुद्द तहसीलदार, नायब तहसीलदार आणि त्यांच्या चमूने या रेती तस्कराला आणि तस्करीला आळा घालण्याचं काम केल्याने अनेकांमध्ये तहसीलदारांच्या या धाडसी कारवाईचं अभिनंदन होत असून रेती तस्करामध्ये प्रचंड खळबळ माजलेली आहे.